नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीराच्या म्हणजे निरूपाच्या घरी आता तो विवाह संस्थेतील माणूस आलेला असतो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अहो मॅडम, तुमच्या मुलासाठी खूपच सुंदर अशा मुलीचं स्थळ घेऊन आलोय मी. आता मात्र निरूपा खूपच खुश होते. तेव्हा सत्या लगेच आपल्या बापाला म्हणू लागतो, अरे बाप, बघ ना इकडे काय चालू आहे, ही निरूपा काय बबड्याचं लग्नच लावून टाकते वाटतं, रोज स्वयंवर चालू आहे आपल्या घरात. तर तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तू नाश्ता करून घे, तुला काय करायचंय सत्यजीत, तू नको नादाला लागू. तर आता लगेच तो माणूस आपल्या मोबाईलमध्ये मुलीचा जो फोटो असतो तो निरूपाला दाखवू लागतो आणि म्हणू लागतो, हे बघा, ही सुंदर मुलगी आहे तुमच्या मुलासाठी. तेव्हा निरूपा आता फोटो बघताच म्हणू लागते, तशी माझ्या बबड्याला शोभेल अशी नाही आहे, पण बरी. तेव्हा आता लगेच ती सुधाकर भाऊंना आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, हो काय बसलाय तुम्ही तिकडे खात, या इकडे, तुम्हाला पण फोटो दाखवते. असे म्हणून सुधाकर भाऊ आता लगेच फोटो बघू लागतात. तेव्हा ते म्हणत असतात, खरंच मुलगी तशी सुंदर आहे बरं का, छान आहे, पण निरूपा त्यांना समद समद खरं सांगितलंय ना. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही गप्प बसाओ, त्यांनी काही विचारलंय का आपल्याला, मग कशाला उगाच काय बाई सांगत बसायचं. तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा, मागच्या वेळेस वाणी व्हायला नको, म्हणून सगळं काही सगळं खरं खरं सांग. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए तू कशाला आला इकडे मध्ये तोंड घालायला, जा तिकडे जाऊन नाश्ता कर. आता मात्र लगेच तो माणूस म्हणू लागतो, एकुलता एक मुलगी आहे आणि खूप श्रीमंत पार्टी आहे बरं का. आता तर निरूपा आणखीनच खुश होते. तर सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, श्रीमंत पार्टी, मग तर निरूपाच्या मनासारखं झालं. तर इकडे देविका आता तिच्या घरी गेलेली असते. आता मात्र देविकाने राजवीरसाठी सुंदर अशी खेळणी आणलेली असते. तेव्हा लगेच ती खेळणी घेऊन राजवीर अंगणात खेळत असतो. तर देविका मात्र डोळे भरून त्याच्याकडे बघत असते. तेव्हा आता लगेच तिची आई म्हणू लागते, अगं सोनाली तू बैस ना, घे पाणी घे, आणि तुम्ही किती दिवस थांबणार आहात? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही आई, आम्ही जास्त वेळ थांबणार नाही आहोत, एकतर मला सुट्टी मिळत नव्हती, कसं तरी येणं केलं आहे राजवीरसाठी, त्यामुळे आम्ही लगेच निघणार आहोत. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं देविका पण किती दिवसातून आली तू? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ आई, तुला सांगितलं ना सुट्टी मिळत नाही म्हणून मला लगेच जावं लागेल, मला अडकून धरू नको. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, ठीक आहे देविका, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवते. तेव्हा देविका म्हणू लागते, थांब आई, काही बनवायची गरज नाही, आम्ही जेवण करून आलोय आणि तुला एक सांगायचं आहे. तेव्हा लगेच देविका आपल्या आईला सांगू लागते, आई मला लग्न करायचं आहे. आता मात्र तिच्या आईला खूपच आनंद होतो, कारण देविका लग्न करते. तेव्हा आता इकडे लगेच निरूपा त्या माणसाला म्हणत असते, अहो माझ्या बबड्याकडे खूप डिग्र्या पडल्या आहेत, खूप शिक्षण झालेलं आहे त्याचं, तो नोकरीला पण होता पण त्याने नोकरी सोडून दिली, त्याला बिझनेस करायचा आहे ना, म्हणून त्याला स्वतःचा बिझनेस उभा करायचा आहे. आता मात्र सुधाकर भाऊ सत्या एकमेकांकडेच बघू लागतात.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्याच्यासाठी ना अशा श्रीमंत मुलींचे कितकं स्थळ आले, आत्तामध्ये एक स्थळ आलं होतं पण आम्ही नकार देऊन टाकला, आम्हाला नाही पटलं ते. तेव्हा लगेच तो विवाह संस्थेवाला माणूस म्हणू लागतो, तुम्ही नकार नाही दिला, तिकडून नकार आला, तुमचा मुलगा लग्नातून पळून गेलाय ना, आम्हाला सगळी माहिती काढूनच आम्ही अशा मुली दाखवतो. तेव्हा लगेच निरूपा आता गप्प बसते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा म्हणूनच म्हणतोय सगळं सगळं खरं सांग आणि मोकळी हो, मग नंतर प्रॉब्लेम नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पळाला म्हणजे त्याला ती पोरगी आवडत नव्हती म्हणून निघून गेला तो लग्नातून. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अहो साहेब तुम्हाला सांगू का, ती पोरगी लय भारी होती, पण ह्याच बबड्याला काय सुचली दुर्बुद्धी आणि का पळून गेला आम्हाला कळलंच नाही हो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए तुझं ते गटारासारखं तोंड ना कुठेही उघडत जाऊ नको, गप्प बैस बरं जरा, मध्ये मध्ये बोलू नको. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, हे बघा ही मुलगी एकुलती एक आहे आणि मी त्यांना सगळी माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय त्यांना काही प्रॉब्लेम नाही, असं कसं शक्य आहे? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बहुतेक ना मग त्यांना जावई नसेल लागत, त्यांना ना त्यांच्या मुलीसाठी मॅनेजर हवा असेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती तुला सांगितलं ना मध्ये तोंड खुपसू नको, गप्प बैस बरं जरा. तर इकडे आता देविकाची आई देविकाला म्हणू लागते, अगं देविका पण तू तुझ्या पहिल्या लग्नाबद्दल त्यांना सांगितलंय का? तेव्हा देविका आता मात्र लगेच चक्क होऊन जाते आणि म्हणू लागते, आई झालं का तुझं, पुन्हा सुरू झालं का? तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं पण त्यांना माहीत पाहिजे ना तुझं पहिलं लग्न झालंय, तुला 5 वर्षाचा मुलगा आहे ते. तेव्हा देविका म्हणू लागते, खरं तर आई तुझ्यामुळे हे सगळं झालंय, तू फक्त पैशासाठी माझं लग्न लावलं, 18व्या वर्षीच माझं लग्न लावलं, ते पण त्या म्हाताऱ्याशी, आणि त्याने काय केलं, त्याने माझ्या पदरात एक मूल टाकलं आणि तो मला सोडून निघून गेला, हे फक्त तुझ्यामुळे झालंय. तेव्हा देविका म्हणू लागते, मी फक्त तुझ्यामुळे आज या संकटात आहे. तेव्हा तिची आई म्हणत असते, अगं देविका मी हे सगळं तुझ्या भल्यासाठी केलं होतं ना. तेव्हा देविका म्हणू लागते, आई यात माझं भलं कुठं आहे सांग ना, तू सांग ना माझं भलं कुठं आहे. त्यामुळे मी ठरवलंय आता राहिलेलं सगळं आयुष्य मी सुखात आणि मला हवं तसं जगणार आहे. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं पण त्यांना जर नंतर कळालं तर? तेव्हा आता देविका म्हणू लागते, तू गप्प बैस आई, आता तू मध्ये काहीही बोलणार नाहीये. तर इकडे आता लगेच सुधाकर भाऊ म्हणत असतात, असं कसं, त्यांना काहीच प्रॉब्लेम कसा नाहीये, तुम्ही सगळं सांगितलंय ना. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो त्यांच्या मुलीचं आधी लग्न झालेलं आहे, लव्ह मॅरेज केलं होतं, पण 2 वर्षातच तिचा नवरा मेला आणि तिला एक मुलगा पण आहे 5 वर्षाचा. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच निरूपा जागेवरतून उठून उभी राहते आणि म्हणू लागते, काय तुम्ही एका विधवेचं स्थळ आणलंय माझ्या बबड्यासाठी, लगेच लगेच चालतं व्हा इथनं, लगेच निघा इथनं, म्हणजे तुम्ही अशा मुलीशी माझं लग्न करताय.
माझा पोरगा एवढा शिकलेला आहे, सवरलेला आहे, असा मुलगा कुठे मिळणार आहे का त्यांना? त्यांची लायकी तरी आहे का? 5 वर्षाचा मुलगा आहे आणि असलं थळ दाखवताय. आधी का बोलला नाही तुम्ही हे सगळं? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ओ मॅडम, तुमचा मुलगा पण लग्नातून पळून गेलाय हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो लग्नातून पळून गेलाय, असं त्याचं पहिलं लग्न वगैरे झालेलं नाही आहे आणि त्याला मुलं पण नाही आहे, त्यामुळे लगेच निघा. आता मात्र तो माणूस चहा पिण्यासाठी बशी हातात घेत असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ठेवा खाली, आधी ती बशी खाली ठेवा आणि लगेच निघा, पुन्हा इकडे पाहायचं सुद्धा नाही आहे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ओ मॅडम, एवढा कसला गर्व हो तुम्हाला? हां, सगळ्यांकडे डिग्री असतात, तुमच्या मुलाकडे तर नोकरी पण नाही आहे, एवढा माज दाखवू नका. अशाने तुमच्या मुलाला ना बिनलग्नाचं राहावं लागेल. आणि हो, मी सांगतो, तुमच्या मुलाला अशाच मुलीबरोबर लग्न करावं लागेल, तरच त्याचं लग्न होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्या मुलासाठी ना अशा हजार मुलींची लाईन लागेल, लाईन. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, हो का, एक मुलगी आणून दाखवा, मग बघूया कशी लाईन लागते ते. तुमच्या मुलाचं तर लग्नच होऊ शकत नाही, मी सांगतो ना, एवढी मोठी चूक केली त्यांनी, लग्नातून पळून गेलाय तो. आता मात्र लगेच सत्या जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, वा भावा वा, काय मस्त बोलतो ना तू, एकदम तोंडावरती खरं बोलतो. तर इकडे देविका म्हणत असते, आई मी त्यांना काहीही सांगणार नाहीये आणि नंतर कळालं तर कळू दे ना. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, अगं पण नंतर प्रॉब्लेम होण्याआधी तू सगळं खरं खरं सांगून टाक. तेव्हा आता देविका म्हणू लागते, म्हणजे सगळं खरं सांगून सगळे विस्कटून टाकू का मी? नाही आई, मला पंकज आवडतोय आणि मला त्याच्याशीच लग्न करायचंय, त्यामुळे मी काही सांगणार नाही. आणि तू जाऊन सांगणार आहे का? का सोनाली सांगणार आहे माझं लग्न झालंय, मला एक मुलगा आहे? त्यामुळे कोणीही काही सांगणार नाही आणि नंतर जरी समजलं तरी मी बघून घेईल काय करायचंय ते. त्यामुळे आता तू गप्प बैस आई आणि बघ, विचार कर, माझ्या जागेवर जर तुला मुलगा असता आणि त्याला जर असा राजवीरसारखा मुलगा असता तर तू काय केलं असतं? राजवीरला आई मिळावी म्हणून लग्न करायला लावलंच असतं ना. मग मला पण लग्न करायचं, इथून पुढे माझं आयुष्य मला स्वतःला जगायचं आहे, त्यामुळे प्लीज आई तू काही बोलू नको आता. खरं तर ही सगळी चूक तुझी आहे, तू कितीही झाकवण्याचा प्रयत्न केला तरी तुझ्यामुळेच माझी आयुष्याची वाट लागलेली. आता मात्र तिची आई म्हणू लागते, अगं देविका पण. तेव्हा सोनाली म्हणू लागते, मावशी तुम्ही काळजी करू नका, मी आहे तिच्यासोबत. असे म्हणून देविका आणि सोनाली तिथून निघालेले असतात. आता मात्र इकडे सत्य म्हणू लागतो, वाह खरंच तुम्ही विवाह संस्था चालवताना एकदम भारी काम करता, पण तुम्हाला सांगतो पोराची सगळी चौकशी काढत जा आणि मग स्थळ दाखवत जा. कसं आहे ना, हे असे आमच्या फुसक्यासारखे चोर, लग्नातून पळून जाणारे खूप पोरं असतात बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, तू जरा गप्प बसतो का, तुला कोणी मध्ये बोलायला सांगितलं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं मी खरंच बोलतोय. तेव्हा लगेच तो विवाह संस्थेवाला माणूस म्हणू लागतो, अहो बरोबर बोलतायत ते, खरंच तुमचा मुलगा आहेच तसा पळकुट्या.
आता मात्र निरूपाला आणखीनच राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तू जरा शांत बैस बरं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तुम्ही काय माझ्या तोंडाकडे बघत बसलाय, निघा इथनं, चला माझ्या घरातून लगेच जा. आता मात्र तो माणूस निघून जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाईसाहेब या चहा आणि बिस्किटाचं काय करू आता? तेव्हा निरूपा रागातच म्हणू लागते, वत माझ्या डोक्यावरती, दुसरं काय करणार आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू, डोक्यावरती ओतण्याची काय गरज आहे, मी आहे की, मी समद फस्त करतो, वायला कशाला घालवायचं, पाहुण्यांसाठी बनवलं होतं ना, मी समद फस्त करतो, काळजी करू नको. असे म्हणून सत्या लगेच चहा बिस्किट खाऊ लागतो. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी आता निरूपा पार्वतीकडे आलेली असते. तेव्हा आता झालेला सगळा प्रकार ती पार्वतीला सांगू लागते. तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, निरू तू शांत हो बरं आणि टेन्शन तर अजिबात घेऊ नको बरं, जरा गप्प बाई, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, आणि तो पनोती कोणीही येऊ दे स्थळ घेऊन, मीठ मिरची लावून सांगत असतो ग, त्यात त्यांनी त्या मीराशी लग्न केलंय ना, म्हणून तो अजूनच वर चढवाने बोलतोय. तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, अगं त्याचं तरी काय चुकतं, त्याने पंकज पळून गेल्यानंतर लग्न केलंय ना, म्हणून तो बोलणारच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण पारू तुला सांगते, माझ्या पंकजची बायको अशी जगात भारी असेल, सगळ्यांपेक्षा सुंदर आणि भारी. त्याच वेळेस आता लगेच दरवाजा उघडून देविका आतमध्ये येते. आता मात्र निरूपा देविकाकडे डोळे भरून बघू लागते. तर आता लगेच इकडे सत्या हा उशिरापर्यंत झोपलेला असतो. तेव्हा मीरा येते. सत्याने सगळीकडे कपड्यांचा वगैरे पसारा केलेला असतो, ती आवरावर करू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय करतेस तू? अगं माझ्या मोबाईलचा चार्जर खाली पडला, आता जर फुटला असता तर मोबाईल चार्जिंग कसा करायचा, आणि जर फुटला असता तर नवा घ्यायला 400-500 रुपये घालावे लागले असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय करणार, माणूस आहे ना मी, माणसाकडून चुका होतातच, तुमच्याकडनं नाही होत का, तशाच होतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, झाली कटकट सुरू झाली, सकाळ होत कुठं नाही, कटकट सुरू झाली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला म्हणायचं आहे काय, स्पष्ट बोला ना, स्पष्ट बोला. तेव्हा सत्या म्हणतो, नाही मला बोलायचंच नाही आहे. तेव्हा तो बाहेर निघून जातो. तर त्याच वेळेस आता आजीचा मीराला फोन येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी बोला ना, तुमचा आवाज ऐकून खूपच भारी वाटला. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अगं हळू बोल, तो सत्या कुठे, तिथे नाही आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही निवांत यावा, त्यांना काय बी कळालेलं नाही आहे. त्याच वेळेस आता सत्या तिथे आलेला असतो. तेव्हा सत्या आता ऐकत असतो. तर मीरा म्हणत असते, यांना काय बी समजणार नाही, तुम्ही समद ठीक चालू द्या. तेव्हा लगेच सत्या जवळ येतो. तर मीरा म्हणू लागते, बरं बरं हे आलेत, करू का बंद, पनीरची भाजीच बनवा. तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो पनीरची भाजीच बनवते, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कोण आहे आणि काय बोलणं चालू होतं? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो माझी मैत्रीण होती, तिचं ना दूध नासलंय, म्हणून मग मी तिला सांगत होते पनीर बनव म्हणून, तुम्हाला काय करायचं आहे बायकांच्या गप्पा, व्हा बाजूला, असे म्हणून मीरा आता झाडू घेऊन बाहेर निघून जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही काहीतरी गडबड वाटते मला, यांना समजून द्यायचं नाही म्हटल्यानंतर मलाच ना.
काय असेल बरं? जाऊ दे, मी घेतो आंघोळ करून, असे म्हणून सत्य बाथरूममध्ये जातो. तर मीरा लगेच दरवाजातून डोकावून बघते आणि हसत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता निरूपा देविकाला म्हणू लागते, देविका इथे बैस, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तुझ्यासारखी समजदार, हुशार, सुंदर मुलगी मला माझ्या घरात हवी. तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, माझ्या पंकजशी लग्न करशील का देविका? आता मात्र देविकाचा डाव तर इथे सक्सेसफुल झालेला असतो. तर इकडे आता आजी येण्याची वेळ झालेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, चला आता माझी मैत्रीण येणार आहे बरं का. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कोण आहे तुझी मैत्रीण? थांब तिच्याकडे बघतोच. त्याच वेळेस बेल वाजते. तेव्हा आता लगेच सत्य दरवाजे उघडायला जाणार. तर आता आजी सत्याला कसं सरप्राईज देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.